स्वप्न तर दुसरे गाडगे महाराज आपल्या समोर अवतरले आहे, म्हणायला हरकत नाही. एक दिवस या संदीप शिंदे आणि यांची अर्धांगिनी नंदिनी शिंदे यांच्यावर एक भला मोठा पिक्चर निघणार आहे, सिनेमा निघेल, याच्यात काही शंका नाही आहे, अजिबात शंका नाही. कारण त्यांचं कार्य असं आहे, अनमोल कार्य, लाखो करोडो रुपये लोकांकडे पडलेले आहे, पण काही कामाची नाही. हा माणूस तुमच्यासाठी घरदार सगळं सगळं सोडून बाहेर झालेला आहे, कुर्बान झाले आणि या ठिकाणी येऊन सेवा करत आहे. मी दयाघन प्रभूच्या चरणी प्रार्थना करतो, त्या गाडगे महाराजला प्रार्थना करतो की आमच्यातल्या 5 वर्षाच्या आयुष्य दादांना द्यावं. आम्ही 5 वर्ष पहिले मेले तरी काही आम्हाला फरक पडणार नाही. अरे, ज्यांच्या हातून तुमची सेवा होत आहे ना, ह्या माणसाला उदंड आयुष्य, 1000 वर्षाचे आयुष्य परमेश्वर प्रदान करो, अशी मी दयाघन प्रभूचरणी प्रार्थना करतो, गाडगे महाराजाला प्रार्थना करतो की बाबा, तुमच्या रूपात आमचे संदीप भाऊ आलेले आहेत, त्यांना उदंड आयुष्य देव, निरोगी आयुष्य देव आणि याच्यानंतरही सुद्धा अविरत तुमच्या लोकांची या ठिकाणी सेवा हो. बस याकरताच मी भरपूर दिवसापासून इच्छा होती, यांचे हर एक व्हिडिओ पाहतो, हर एक व्हिडिओ पाहतो. आम्हाला ते व्हिडिओ पाहून सुद्धा भीती वाटते. एवढे व्हिडिओ आम्ही पाहतो का या पेशंटला जे लास्ट
आमच्या जातीची नाही ना, नाही का? नाही.
यमाच्या तोंडातून ओढून आणले आहे तुम्हाला आणि यांची एवढी मोठी मेहरबानी झालेली आहे.
व्यवहार आहे म्हणजे
म्हणून तुम्ही सगळ्या लोकांनी आमच्या भाऊला, संदीप बाबूला नंदिताईला सहकार्य करावं.
व्यवहार ते आहे. ते मेली, जैनी. जैनी आहे ते मला बोलते.
आणि ते खाना पिना सगळं चारही गोष्टी त्या दादांनी इथं सगळं केलेलं आहे.
व्यवहार आहे म्हणते. त्या पितरची
इथं डोनर लोक येतात, भरपूर श्रीमंत लोक येतात, तुमच्यासाठी काहीतरी खाऊ आणतात, भेटण्यासाठी येतात. आणि जेवढं आपल्याला सहकार्य करता येईल, तुम्ही सुद्धा यांना सहकार्य करा, कारण एकाने होत नाही. सगळ्याचा सहमत राहिला, सगळ्याचा सपोर्ट राहिला तर हा समोर चालणार आहे. तुम्हाला या फाउंडेशनसाठी एक जागा सुद्धा उपलब्ध झालेली आहे समोर. तिथे खूप मोठा प्रोजेक्ट होणार आहे, यापेक्षा वाढव्य होणार आहे. बस एवढे बोलतो आणि गाडगे महाराजला सुद्धा मी प्रार्थना करतो की आमच्या संदीप भाऊला उदंड आयुष्य प्रदान करो. जय गाडगे बाबा, जय गाडगे बाबा. नमस्कार मंडळी.
हो तर म्हणा.
देव बघितले कोणी? नाही, नाही बघितले ना? देव पाहण्याची वस्तू नाही. देवाले आकार उकार काही नाही आहे, पण प्रत्यक्ष आज तुमच्या समोर आमचे संदीप बाबू शिंदे आणि आमचे नंदिनीताई हे साक्षात देवदूत तुमच्या समोर आज उभे आहे. आज मेलेच ते आपण ह्या आज हजारो लोक या ठिकाणी इथं या बाबूंनी अशा बेकार अवस्थेत इथं आणून त्यांच्यावर उपचार, सगळं खाना पिना राहणं सगळं केलेलं आहे आणि तुम्हाला एक जीवदान मिळालेलं आहे. ही माय माऊली आपल्यासाठी अहोरात्र स्वयंपाक करत राहते.
ते बाबू आपल्यासाठी कुठं कुठं दरदर भटकते, प्राण तळ हातावर घेऊन तुम्हाला एक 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 एकाला उचलून आणते. काही आम्ही यांचे व्हिडिओ बघत राहतो. काही दयनीय अवस्थेत तुम्ही लोक या ठिकाणी आलेले आहे आणि साक्षात डोळ्यानं आज तुमच्या समोर परमेश्वरच्या रूपात, गाडगे बाबाच्या रूपात आमचे संदीप बाबू आणि सौ नंदिनीताई ही माय माऊली सुद्धा दोन्ही आपल्या सेवेत आहे. घर दार सगळं बहाल करून या ठिकाणी आलेले आहे तुमची सेवा करण्यासाठी. तुम्ही किस्मतवाले आहे. आज आपण पाहतो, मुलगा बापाला पोसत नाही आहे, भावा भावाचा पटत नाही आहे, लक्षात, नवरा बायकोचा पटत नाही, पण आज तू सर्व जाती धर्माचे पंथाचे लोक या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी या संदीप भाऊनी गोळा केलेले आहे, तुमची सेवा करत आहे. आलं लक्षात? तुम्ही सुद्धा त्यांना प्रतिसाद द्यावं. आपली कंडिशन बरी झालेली आहे, खूप मृत अवस्थेत या ठिकाणी पेशंट आणतात, कुठून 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 आणतात, त्यांची सेवा करतात. काय त्यांना पगार आहे? काही नाही. एक निस्वार्थ.
आमचे भाऊजी आदरणीय नेहरू चव्हाण यांच्याकडून या बेघर बांधवांना बरेच दिवसापासून त्यांचं यायचं ठरलं आणि उत्कृष्ट गायकसुद्धा आहेत, भजनकार कीर्तनकारसुद्धा आहेत, समाज प्रबोधनपर कीर्तनसुद्धा आमचे भाऊजी करत असतात आणि एका शाळेवर चांगले कर्मचारीसुद्धा आहेत. आणि आज बरेच दिवसापासून ठरवलं होतं की ताई आणि भाऊजींनी की या ठिकाणी बेघर बांधवांसाठी काही ना काही आणायचं आणि आज तो दिवस उगवला आणि आज या ठिकाणी बेघर प्रभूजींना या ठिकाणी केळी वाटप केली जात आहे. त्याबद्दल भाऊजी व ताईंचे मनापासून आभार, धन्यवाद. आज या ठिकाणी आमचे भाऊजी आदरणीय नेहरू चव्हाण यांच्याकडून या बेघर प्रभूजींना केळी वाटप केली जात आहे. आदरणीय ताईसुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत आणि ताईसुद्धा या ठिकाणी केळी वाटप करत आहेत. या बेघर बांधवांना, निराधारांना, निराश्रितांना या ठिकाणी सकाळचा नाश्ता म्हणून केळी वाळी या ठिकाणी देण्यात येत आहे. त्याबद्दल मनापासून भाऊजींचे शतशः आभार, ताईंचे सुद्धा शतशः आभार, ज्यांनी या बेघरांना आज या ठिकाणी मायेचा घास देण्यासाठी या ठिकाणी सकाळचं फळं या ठिकाणी केळं वाटप केली जात आहे. त्याबद्दल ताई व भाऊजी यांचे मनापासून आभार, धन्यवाद, ज्यांनी या बेघरांना खरा मायेचा घास दिला, या ठिकाणी केळी दिली. त्याबद्दल ताई व दादांचे, भाऊजींचे मनापासून आभार.
चला वा, एक एक लाईनमध्ये या.
हो, बस.
वहिनी ओळखलं का? हो, हो. कोण आहे सांगा.
ये, हो, देतो मी.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव अंतरात नांदे, देव दाही दिशी पोंदे, देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी, देव शोधूनिया पाही, देव सर्वाभूतार्थाई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव मूर्तीत नामावे, तीर्थ क्षेत्रात ना गावे, देव आपणात आहे, शिर झुकवोनिया पाहे, तुझ्या माझ्या जड देही देव भरुनिया राही, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव स्वये जगन्नाथ, देव अगाध अनंत, देव सगुण निर्गुण, देव विश्वाचे कारण.